चार भिंतींच्या आडोशा मागे घडतात मातीच्या चुलीमध्ये.
प्रत्येक वास्तूत गुपित दडलंय.
पदोपदी जिथे रामा आहे,
रुसवे फुगवे नखरे आहे.
इथे नात्यांचे कोलाज आहे,
प्रेम जिव्हाळा गोंधळ आहे.
कधी वादविवाद,
कधी गैरसमज.
घराघरात सिक्रेट्स आहेत. वसुधैव कुटुंबकम.
फॅमिली मॅटर्स मध्ये आधीचे matter.
Please work on the other tape.
कल सुबह टेकडी पे मिल.
समज जर तुझं आणि तिचं लग्न झालं असतं तर?
माझं लग्न झालं असतं तर, आणि तू हेरंब लिमये नसता तर?
आज दुसरी तुला दाखवतो.
बरं, आत्याला कळलं ना आपण येतोय ते?
म्हणजे काय, अगदी त्वरित कळवलंय.
बरं,
आता पुढे.
काय ग संपे, तू अशा सायलेंट मोड मध्ये काय बरं?
जसजसं आत्याचं घर जवळ येतंय ना, तस तसं मला टेन्शन येतंय रे जयदीप.
का, त्यात टेन्शन घेण्यासारखं काय?
असं नाही रे, म्हणजे आपला हेतू कितीही चांगला असला तरी आत्या आणि काकांना आपलं बोलणं म्हणजे लहान तोंडी मोठा घास वाटायला नको ना.
रिलॅक्स संपे, अभी तो पार्टी शुरू ही है.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है. हर सीधे रस्ते की एक टेढ़ी चाल है.
काय ग संपे, चिकूला नक्की कसला संशय येतोय?
त्या अगं किती वेळा तोच तो प्रश्न परत परत विचारशील?
असं झालं का? सॉरी.
अरे काय चाललंय? काही आभाळ कोसळलेला नाहीये. आणि काका, तुम्ही प्लीज एवढा चेहरा पाडून बसू नका.
होत असं.
हा, होत असं. हा काय?
सॉरी.
मलाच भारी हौस होती ना जुन्या वस्तू साठवण्याची. चांगली चांगलट आली माझ्या हौस माझी.
आता काय बोलताय तुम्ही? एवढंसं प्रकरण कुठून कुठे गेलं तेच कळलं नाही. जे झालं ते झालं. आता मी काय म्हणतोय ते शांतपणे ऐका. 23 वर्षांपूर्वी एका स्पेसिफिक गोष्टींची इन्फॉर्मेशन मिळवण्यासाठी तुम्ही एक VHS cassette मिळवली तर तुमचं काही चुकलं नाहीये. Am I making sense? आणि इन्फॉर्मेशन सोडा, तुम्हाला सहज वाटलं म्हणून जरी तुम्ही तशी कुठली टेप मिळवली असती तरी त्यात काही चूक नाहीये.
मी काय म्हणतोय, तुम्हाला माझं लॉजिक पटत नाहीये का?
तू जे बोलतोयस ते बरोबर असलं तरी हेरंबला हे कळलं तर तो कसा रिॲक्ट करेल? तो हे असं ह्या पद्धतीने समजून घेणार नाही ना.
का नाही समजून घेणार?
हम्म.
बोला ना त्याच्याशी, डायरेक्ट बोला. तुम्ही त्याच्यासोबत मोकळेपणाने बोलण्याची गरज आहे.
आत्या, त्याला बाहेरून काही कळण्यापेक्षा तुम्हीच सांगा ना, त्यामुळे त्याचा तुमच्यावरचा विश्वास वाढेल.
अगं पण संपे.
एक मिनिट आत्या, मला एक प्रामाणिक उत्तर द्या. तुम्हाला मनापासून वाटतं का की आपला चिकू अजून न कळण्याच्या वयात आहे?
हम्म.
नाही.
अहो मग बोला ना त्याच्याशी. असं होतं, बरोबर आहे?
हम्म. हे बघ, मला काय वाटतं, हा प्रॉब्लेम जनरेशन गॅपचा आहे. त्यामुळे ट्रान्सपरन्सी हे त्यावरचं एकमेव सोल्युशन आहे.
संपे, you rock man.
हम्म.
त्या आणि काका, बघा, म्हटलं तर सोपं आहे, म्हटलं तर कठीण. आणि सर्वात आधी स्वतःला सांगा की तुमचं काहीही चुकलेलं नाहीये. It's natural.
हम्म.
अहो.
आत्या, सिरियसली घरातलं तूप संपलंय आणि तुला हे आत्ता आठवतंय?
हम्म. नाही ग बाई, किचन मध्ये 4 डबे तुपाचे, पण तू पाहिलंस ना वातावरण किती तंग झालंय ते, घुसमटायला लागलं ग मला. म्हणून मग हे कारण सांगून जरा बाहेर पडले.
काका खूप रागावलेत का ग?
त्यांचं कसं असतं माहितीये ना, त्यांचं एकतर हे टोक नाहीतर ते टोक, वळलं तर सूत नाहीतर भूत.
खाईन तर तुपाशी नाहीतर उपाशी.
संपे, सॉरी सॉरी, बघ ह्यांचा फोन आलाच. हो हो, आले आले आलेच.
आता काकांनी ड्रिंक्स पण घेणं सोडलंय, नाहीतर एक पेग देऊन त्यांना बसवलं असतं शांत.
हो ना ग, एक ड्रिंक घेतलं की बेडरूमच्या पूल मध्ये बसले की कसे शांत असायचे. आयडिया, आपण पण पूल मध्ये बसूया.
आपण काय आयडिया बाउन्स करतो ना.
कमल, कमल, परत एकदा ट्राय कर ना प्लीज, एकदा ट्राय.
अरे खरंच होत नाही रे राजा, नाही तर मी असं कशाला लिहिलं असतं.
मग एकदा आपण नायर अंकलकडे जाऊयात. चल एकदा नायर अंकलकडे जाऊन येत ना आपण.
रे सोन्या, VCR repair करता येतो, VHS नाही.
त्याला काय अर्थ आहे?
हे बघ, विश्वास ठेव, आपल्याला शक्य तेवढे प्रयत्न केलेत आपण.
उपयोग काय? उपयोग काय मला सांग ना. आणि तुला आधीपासून माहित होतं ना की ह्या कॅसेटचा गेम ओव्हर झालाय, तरी तू मला त्या टेकडीवर बोलवून घेतलंस की आधी यांच्याशी आपण गोड गोड बोलूया आणि मग ह्याला हे फालतू गॉन केस स्टिकर दाखवूया. शिट!
सारख्या हे सगळे, तुम्ही सगळे का सगळे सारख्या. One more game lost. मी कधीच जिंकू शकत नाही का? आता तुला कळेल मला ही अशी विचित्र स्वप्न का पडतात ती. ते काय कामाची नाही ना ही हं? फेकून देतो, कचऱ्याच्या पेटीत फेकून देतो. आणि U R right Kamal, आपण पुन्हा कधीच भेटणार नाही आहोत.
हे
मी काय बोलतो विद्यू, तू बोलशील ना त्याच्याशी?
दोघांनी बोलायला हवंय.
सोबत असेनच ग मी, पण माझं बोलणं तर बादच असतं ना त्याच्यासाठी.
तुम्ही नेहमी त्याच्याबद्दल असाच विचार का करता?
आता आहे असं खरं, बट इन एनी केस तू आई म्हणून त्याचे जास्ती क्लोज आहेस, सो
नाही हं. हे असले विषय वडिलांनीच हाताळायला हवे. नका ना हट्ट करू, एकदाच ऐका माझं. तुम्ही बोला त्याच्याशी.
तू काही काळजी करू नकोस हा, आपल्याला कुठल्याही VHS ची गरज पडणार नाही, मी आहे ना. ओम सर्वेषां शांतिर्भवतु, ओम सर्वेषां स्वस्तिर्भवतु, सर्वेषां पूर्णं भवतु, सर्वेषां मंगल भवतु. ओम शांती शांती शांती.
जयदीप,
ओ हो हो हो. एक श्लोक शिकलो तर एवढं बक्षीस, अख्खं संस्कृत शिकलो तर काय होईल?
कॅन्सल कुठचा?
काय?
सॉरी सॉरी, आगाऊ कुठचा. आत्या, आम्ही निघतो.
बाय आत्या, बाय काका, बाय.
बाय.
हो, bye bye Bye.
Bye bye.
Sorry यार छोटे, DVD तो रेडी आहे पण तुला दाखवू नाही शकत. I don't know, कदाचित तू ही DVD बघून आपल्या आईवडिलांबद्दल गैरसमज करून घेऊ शकतोस.
ए पप्प्या,
काय रे जयदीप, मला यावेळी इथे का बोलवलं?
अरे सांगतो, चल बाहेर चल. बस, आता डोळे मिट आणि बोल. ओम सर्वेषां शांतिर्भवतु.
ओम सर्वेषां शांतिर्भवतु.
ओम सर्वेषां स्वस्तिर्भवतु.
ओम सर्वेषां स्वस्ति भवतु.
ओम सर्वेषां मंगल भवतु.
ओम सर्वेषां मंगल भवतु.
ओम शांती शांती शांती.
ओम शांती शांती शांती.
जयदीप.
पप्पी.
ए अरे येडा आले, माझा मित्र येडा आला.
अरे पप्पे ऐक रे, मगाशी संपे बरोबर काय झालं त्याचं नाट्य रूपांतर होतं, ते दाखवत होतो रे तुला.
काय पप्पी शेठ हलकट.
अरे.
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्सोशन ट्रेडकॉम व शुभचिंतक the Telugu side प्रायोजित फॅमिली मॅटर्स, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. पुढील शनिवारी पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी.